संस्था आहे त्या ठिकाणी 3% अनुशेष अंतर्गत अपंगांची सरळ सेवा भरती, पदोन्नती या झाल्या पाहिजेत. ती कार्यवाही आपण त्या ठिकाणी आपल्या आदेशान्वये सर्व खाजगी अनुदानित ज्या प्राथमिक माध्यमिक शिक्षण संस्था आहे त्यांना आदेशित करावं मी आपणास विनंती करतो.
विज्ञानाच्या विषयामध्ये तो शाळेत असतो, हुशार असतो. विज्ञानमध्ये शोध लावणाऱ्यांना ॲडिशनल गुण द्या म्हणणं ही त्यांची उगाच फजिती. मी म्हटलं तर देईन सुद्धा, पण जो मुळात हुशार आहे तो तर शोध लावतो ना, त्याला गुण काय द्यायचे? हा एक मुद्दा. पण तरी त्याचा विचार करू, समजा एक अमुक स्तरावर जात असेल तर करू. दुसरं, पाचवी आणि आठवीची स्कॉलरशिप परीक्षा जी आहे ही रुटीन पाचवी आठवीची परीक्षा आहे का? काहीतरी वेगळं पाहिजे की नाही? त्यामुळे मग त्यामध्ये वेगळं पण काहीतरी असावं म्हणून जनरल नॉलेज आणि बाकी विषय आपण काढले. नाही तर मग रुटीन मागे काय केलं की रुटीन परीक्षा आणि या परीक्षा अंतरच काय राहिलं नाही, एक ॲडिशनल परीक्षा एवढंच झालं. त्यामुळे आता स्कॉलरशिप झालेला मुलगा जसा जुन्या काळामध्ये विशेष मुलगा मानला जायचा तसा मानला जाईल, अशा प्रकारची आपण परीक्षा घेतो. म्हणजे आता स्कॉलरशिप परीक्षा पास होणं सोपं नाही राहणार.